तर नमस्कार भावानो, मी आलो आता मैंदर्गी अक्कलकोट गाणगापूर रोडवर, अक्कलकोटपासून अगदी 12 किलोमीटर अंतरावर. या ठिकाणी हा आयुर्वेदिक दवाखाना आहे डोळ्याच्या औषधाचा. आणि खूप लोकांची मान्यता आहे की या ठिकाणी जे अंजन डोळ्यामध्ये घातलं जातं त्यामुळे डोळे स्वच्छ होऊन मोतियाबिंदू असेल, डोळ्यावरले पडदे जे असतात ते ते सर्वच्या सर्व आजारी ते दुरुस्त होतात. आणि मी आतमध्ये जाऊन व्हिडिओ पण केला, तुम्हाला तो व्हिडिओ पण टाकेन. पण मला एकच म्हणायचं आहे, बाकीच्या दवाखान्यामध्ये जाऊन लाखो रुपये घातल्यापेक्षा मला गॅरंटी पटली म्हणून मी सांगतो बरं का, एक वेळेस या ठिकाणी येऊन तुम्ही भेट द्या. हे मैंदर्गी आहे, नगर परिषदच्या समोर, नगर परिषद आहे मैंदर्गीच्या पाठीमागं, त्या नगर परिषदसमोर हा दवाखाना आहे. तुम्ही 100% या ठिकाणी येऊन भेट द्या आणि आपल्या समस्यापासून मुक्ती मिळवा प्लीज. कारण हा मी खरा जेवढे व्हिडिओ टाकलेत मी रिअल टाकलेत, तो सोरेगावचा असेल, शिवणखेडचा असेल आणि हा मैंदर्गीचा, 100% तुम्ही या आणि फरक बघून जा. निघते का?
बंद लक्ष मोबाईल
हम्म.
हाँ, खुल थोड़ा सा खुल से.
थोडं डोळा उघडा बघू शकता आपण हे अशा पद्धतीनं हे डोळ्यामधला कचरा घाण फर्स्ट लेअर असते ना ते निघते.
हाँ,
आम्ही खास निलंग्याहून आलो इथे.
साफ हो गई नहीं छोटी.
लाईव्ह डेमो समोरासमोर सगळं सगळं समोर.
गिलास कौन सा है मालूम है मेरा?
आँख दवाई लगाया था, ये देखिए पूरे आँख का पर्दा जाला इस हिसाब से निकलता है.
हां.
जिस किसी को भी चश्मे लगते हैं, जिसको भी मोतियाबिंद वगैरह जो भी होता है, इसके वजह से होता है. जो भी चश्मे के नंबर होते हैं, जिसकी भी रोशनी धुंधली वगैरह जो दिखती है, इसके वजह से. ये जैसा जैसा हमारे आंखों में बढ़ते जाता है वैसा वैसा चश्मे का नंबर बढ़ते जाता है.
बिलकुल.
किसने आंखों से ब्लड से और वो
प्रत्यक्ष पाहता तुम्ही हे. एक वेळेस तुम्ही 100% इथे भेट द्यावंच लागेल.
हाँ,
ज्यावेळेस आपण अक्कलकोटला देवाला येतो ना, तर एक इथं 10-12 किलोमीटरचा फरक आहे. 100% इथं या आणि एक वेळेस अनुभव घ्या. फीस वगैरे किती घेता सर तुम्ही?
ते बघून असतं, कोणाला 550 असतात.
हां,
डोळ्यासाठी स्वच्छ करण्यासाठी तर 200 रुपये आहे आणि औषध गोळ्याचे असं उपचार 350.
बरं बरं. नाही, औषध गोळ्याचे वेगळे, पण डोळ्यासाठी फक्त 200 रुपये फीस आहे.
हां,
लोकांच्या डोळ्यामधून एवढं निघाले.
तुमचं नाव सांगा, तुम्ही किती वेळ आलात?
तुमचं नाव काय म्हणलं?
अशोक वाघमोडे, कामतीवरून येतो.
कुठून?
कामतीवरून, मोहोळ.
तालुका? मोहोळ तालुका, जिल्हा सोलापूर, कामतूर.
हां.
काय म्हणजे याच्या अगोदर काय तकलीफ होती का?
लय म्हणजे मोटरसायकलीवर तर एक 10 की 20 किलोमीटर गेलं का डोळं दुखायचं, लाल भडक व्हायचं, लय त्रास व्हायचा.
इथं नाही का?
आता काहीच नाही, काहीच नाही.
आनंदी आहात म्हणजे इथला आपल्याला इलाज झालेला आहे, आपण आनंदी आहात इथं. धन्यवाद.
ते तीन वेळ.
तीसरे बार चालू है.
खूप छान, चांगला अनुभव आहे. सगळ्यांना सांगा आपल्या गावात पण हा.
ते आता मंगळवारी आमच्या इथे गावातली गाडी यायची आहे की.
हो. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आपण आलात?
सलगरा बुद्रुक.
सलगरा बुद्रुक, तालुका?
लातूर तालुका, लातूर जिल्हा.
जिल्हा लातूर, तालुका लातूर. आहात एवढं लांबून आलात का इथे?
हां.
म्हणजे अगोदर काय त्रास होता तुम्हाला?
हा, गुडघ्याचा त्रास होता, कमी झाला आता.
कमी झाला, म्हणजे व्यवस्थित झाला आता?
हा, व्यवस्थित झाला.
किती वेळ आला तर किती वेळेस?
एक वेळेसच आला होता, दुसऱ्यांदा आला यावेळेस.
म्हणजे तुम्हाला इथला फरक पडला आहे, गुण आला आहे?
हा.
100% गुण आला आहे.
हा.
काय नाव काय म्हणलं तुमचं?
शिवराज गायके.
शिवराज गायकवाड, सलगरा बुद्रुक, तालुका लातूर, जिल्हा लातूर.
सलगरा बुद्रुक.
ओके ओके सर. बघू शकता मित्रांनो, ते वेगवेगळ्या प्रकारच्या आजारावर पण इथे इलाज केला जातो आणि यांना हे प्रमाणपत्र पण भेटलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो. अगोदर आल्यानंतर मी हेच बघितलं इथं की बाबा हे कसं आहे, खरं आहे, त्यांना विचारलं पण. हे तुम्ही पाहू शकता, यांना प्रमाणपत्र पण भेटलेले आहेत आणि चांगला दवाखाना आहे, कमी पैशामध्ये आयुर्वेदिक आहे. लोकांचा फायदा होतो. दुसऱ्या दवाखान्यामध्ये जाऊन लाखो रुपये घातल्यापेक्षा 100-500 रुपयेमध्ये आपला चांगला इलाज होतो आणि इथल्या या पंचक्रोशीतील लोकांना चांगला अनुभव आहे इथला. आणि इथं जास्तीत जास्त हे बघू शकता तुम्ही, समोरच आहेत. आणि मी त्यांना विचारलं व्हिडिओ करू का, तरी म्हणे बिनधास्त करा, माझ्यापाशी काही डुप्लिकेट नाही, माझ्यापाशी डुप्लिकेट असेल तर मला भीती आहे, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद. नमस्कार भावानो, मी आलो आता मैंदर्गी, अक्कलकोटपासून 12 किलोमीटर, अक्कलकोट गाणगापूर रोडवर. या ठिकाणी एक डोळ्याचा असा दवाखाना आहे. इथे जे औषध देतात, अंजन डोळ्यामध्ये घालतात, त्याच्यामुळे ऑपरेशन करायची गरज नाही. मोतियाबिंदू असेल, काय असेल, चाचा ही तिसरी पिढी आहे यांची. ह्या अगोदर चाचा देत होते, आता त्यांचा मुलगा आहे. पाहू शकता डॉक्टर साहेब पाठीमागं. काय नाव त्यांचं?
मोहम्मद सलीम.
मोहम्मद सलीम साहेब. आणि देवाच्या आशीर्वादाने यांच्यापासून आता पण हजारो लोक दुरुस्त झालेत. बघा, तुम्हाला एक वेळेस येऊ वाटलं तर इथे येऊन भेट द्या आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. आम्ही आता दवाखान्यात आहोत, बघू शकता एवढे खूप लोक आहेत तिथं. आमचे साहेब बिदोशी साहेब निलंग्याहून इथं आम्ही आलो होतो. साहेबांनी म्हणले चांगला दवाखाना आहे, आपण भेटूया तिथं, भेट देऊ.
डोळ्यावरचा पडदा म्हणून सांगा.
हा, एक मिनिटात तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, हा पडदा, ते अंजन घातल्यानंतर अशा प्रकारे हा पडदा निघून जातो. स्वतः दाखवता येते. हे जिवंत उदाहरण आहे बरं काय सगळं. एक वेळेस भेट घ्या, मी नंबर देतो स्क्रीनवर, कॉल करा. आणि सोलापूरला अक्कलकोट गाणगापूर रोड, नगर परिषदच्या समोर, मैंदर्गी नगर परिषदच्या समोर हा दवाखाना आहे.
12 किलो.
खूप लोकांना इथे चांगला अनुभव आहे. हां, घरचा दवाखाना आहे, चांगला दवाखाना आहे. हो.
कोऑपरेट कर रहे ना लोग.
हाँ ना, मुझे अच्छा लगा, इसके लिए पूछा मैं. सबको मालूम होना, सबका फायदा होना.